जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीस प्रत्येक एक्झामसाठी येणारा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. टॉपिक देखील खूप महत्त्वाचा आहे. चला मग टॉपिकला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत. किल्ले किती तर एकूण बारा किल्ले आहे. कुणाचे तर छत्रपती शिवाजी महाराजांचे. बघा कोणत्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे तर युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत. बघा महाराष्ट्रासाठी खूप गौरवाचा हा क्षण आहे बघा, खूप जास्त. चला मग आता कोणते किल्ले आहेत ते थोडक्यात बघून घेऊया. सुवर्णदुर्ग आहे एक किल्ला, दोन नंबरला आहे बघा विजयदुर्ग, तीन नंबरला आहे सिंधुदुर्ग, चार नंबरला लोहगड, पाच नंबरला आहे बघा शिवनेरी, सहा नंबरला कोणता तर रायगड, सात नंबरला देखील रायगड, आठ नंबरला आहे प्रतापगड, नऊ नंबरला पन्हाळा, दहा नंबरला आहे सावनेर आणि अकरा नंबरला आहे बघा खांदेरी, सर्वात शेवटचा आहे जिंजा, हा तामिळनाडूमध्ये जिंकलेला आहे बघा. खूप महत्त्वाचा आजचं बघणार आहोत. चला मग थोडक्यात पुन्हा बघूया. शिवाजी महाराजांचा जन्म बघा एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये झाला. हा कदाचित तुम्हाला माहिती असेल किंवा माहिती नसेल सुद्धा. चला मग बघूया. भारतामध्ये आता त्रेचाळीस जे काय जागतिक वारसा स्थळे आहेत बघा, किती त्रेचाळीस आहे बघा. आता सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये ना मध्य स्वतःला छत्रपती शिवाजी महाराज यांनी छत्रपती म्हणून घोषित केले बघा, केव्हा सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये. हा खूप महत्त्वाचा आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काय बारा किल्ले युनेस्कोच्या यादीमध्ये सामील झाले आहे बघा. प्रत्येक एक्झामसाठी खूप महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्र.